या सगळ्याचा बाप म्हणजे तो रंगमंच आहे आणि शब्द ते लवकर सुरू व्हावं. ज्यांना अनेकांच्या चुली पेटवल्या त्याला जळताना बघणं हे केवळ फक्त वेदनादायी एवढंच सांगू शकतो.
जरा वेगळाच प्रकार आहे हा, पण बोलायला तर पाहिजे त्याबद्दल.
दर्शक हो, ज्या कोल्हापुरातील मातीतून, तेथील नाट्यगृहातून अनेक नामवंत कलाकार घडले, त्याच केशवराव भोसले नाट्यगृहाला आगीत जळून खाक होताना काल अख्ख्या कोल्हापूरकरांनी पाहिलं. कलेची सुरुवातच या कोल्हापुरातून झाली म्हणून पूर्वी या शहराला कलापूर असं संबोधलं जायचं. सध्या कोल्हापुरात असलेलं केशवराव भोसले नाट्यगृह सुमारे एकशे नऊ वर्षांपासून उभं आहे. महाराष्ट्रातील सर्वात जुनं नाट्यगृह अशी या नाट्यगृहाची ओळख आहे. राजर्षी शाहू महाराजांच्या प्रेरणेने या नाट्यगृहाची उभारणी झाली. एकोणीसशे तेरा रोजी या नाट्यगृहाच्या बांधकामास सुरुवात झाली आणि एकोणीसशे पंधरा रोजी याचं बांधकाम पूर्ण झालं. कोल्हापुरात याआधी लक्ष्मीप्रसाद नावाचं एकच थिएटर होतं. शाहूंनी अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये डुनुंग सरकारांना बोलावून शिवाजी थिएटर बांधायला लावलं. काही काळानं शनिवार थिएटर हे मेंढेंच्या मालकीचं थिएटरही कोल्हापुरात सुरू झालं. अशी काही थिएटर कोल्हापुरात तयार झाली, पण जेव्हा एकोणीसशे दोन साली महाराज परदेशात गेले आणि तिथली कुस्ती मैदानं आणि नाट्यगृह पाहिली तेव्हा कोल्हापुरातही असं नाट्यगृह व्हावं असं त्यांना वाटलं. कोल्हापुरात परत आल्यावर त्यांनी लगेचच जीवबा कृष्णाजी चव्हाण यांना ही कल्पना सांगितली आणि त्याचा आराखडा तयार करून घेतला. बाळकृष्ण गणेश पंडित यांना या बांधकामाचं कंत्राट देण्यात आलं. या कामामध्ये स्वतः महाराजांनी जातीनं लक्ष घातलं. अवघ्या दोन वर्षात या नाट्यगृहाचं बांधकाम पूर्ण झालं. पॅलेस थिएटर असं याचं नामकरण करण्यात आलं. कोल्हापूर संस्थानाचे युवराज श्रीमंत छत्रपती राजाराम महाराज यांच्या हस्ते या नाट्यगृहाचं उद्घाटन झालं. दसऱ्याच्या मुहूर्तावर किर्लोस्कर कंपनीचं मानापमान हे नाटक पहिल्यांदा या नाट्यगृहात सादर झालं. स्वातंत्र्यानंतर या नाट्यगृहाचं पूर्वीचं नाव पॅलेस थिएटर बदलून केशवराव भोसले नाट्यगृह असं ठेवण्यात आलं. कोल्हापूरच्या केशवराव भोसले या नामवंत नटाचं नाव या नाट्यगृहास देऊन त्याचा गौरव केला गेला. याच नाट्यगृहात अनेक राज्यनाट्य स्पर्धा, नाट्यक्षेत्रात मानाची स्पर्धा समजली जाणारी पुरुषोत्तम करंडक स्पर्धा, विद्युत महावितरण महामंडळ स्पर्धा तसेच अनेक मराठी कलावंतांचे नाट्यप्रयोग आजही होत होते. या ठिकाणी स्पर्धा नाटके याच केशवराव भोसले नाट्यगृहाने जिवंत केली. अनेक सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक क्षेत्रातील दिग्गजांची व्याख्यानही याच नाट्यगृहात झाली. पण आज हाच ऐतिहासिक वारसा आगीत जळून भस्मसात होताना कोल्हापूरकरांना उघड्या डोळ्यांनी पाहावं लागलं. नाट्यकलावंत, सिने अभिनेते अशा अनेक कलावंतांचं माहेरघर भस्मसात झाल्याची आणि पुनर्निर्मितीसाठी प्रयत्न करणार असल्याची प्रतिक्रिया कलावंतांकडून येतेय.
कोल्हापुरातील संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह याच्या बाबतीत कालची जी काही दुर्दैवी घटना घडली आहे त्याबद्दल खरं तर बाईट द्यायचा म्हणजे जरा वेगळाच प्रकार आहे हा, पण बोलायला तर पाहिजे त्याबद्दल, त्याशिवाय काही गोष्टी होणार नाहीत. म्हणजे एक शंभर वर्षाची वास्तू जी आहे की जी छत्रपती राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या दूरदृष्टीतून तयार झालेली आहे, की एक असे छत्रपती आपल्याला लाभलेले होते की ज्यांच्या राजवटीमध्ये कलेला आश्रय होता, राजाश्रय होता आणि कलाकाराला सन्मान होता आणि त्यांना हव्या त्या पद्धतीचं, त्यांना आवश्यक त्या पद्धतीचं थिएटर त्यांनी बांधून दिलेलं होतं. तर ते आपल्याला जपता आलं नाही याच्यासारखा करंटेपणा आपला नाही आहे, कारण ते दोन तीन वेळा रिनोव्हेट झालं आणि तरीसुद्धा आपण ते सुरक्षित राहावा याची काळजी नाही घेतलेली, हे अत्यंत दुर्दैव आहे. पण ठीक आहे, आता ज्या गोष्टी झाल्यात त्याच्याविषयी फार बोलून काय उपयोग आहे, तर आपल्याला पुन्हा ते थिएटर हवं तसं हवं आहे.
आज केशवराव भोसलेंची जयंती आहे. आज खरं तर तिथेही कार्यक्रम होते, आज आणि उद्या दोन्ही दिवस त्याची रिहर्सल करत होतो आणि नेमकं त्याच्या आदल्या दिवशी रात्री ही जी काय घटना घडलेली आहे, केशवराव भोसले नाट्यगृह की ज्याच्यामध्ये अनेक पिढ्या आमच्या तयार झालेल्या आहेत, कलाकारांच्या खूप पिढ्या झालेल्या आहेत, पुढच्याही पिढ्या त्याच्यावरतीच तयार होणार होत्या, त्याला दुर्दैवाने आग लागून बरंचसं नुकसान झालेलं आहे. ते जमीनदोस्त झालं आहे किंवा बेचिराग झालं आहे असं मी म्हणणार नाही, ते अजूनही चांगल्या पद्धतीने जर ठरवलं तर करू शकतो. त्यामुळे कोल्हापुरातल्या सगळ्या कलाकारांची हीच भावना आहे की त्याच्यावरती खरोखर चांगल्या पद्धतीने विचार करून, राजकारण बाजूला ठेवून, पक्ष बाजूला ठेवून, कोल्हापूरकरांच्या भावना विचारात घेऊन लवकरात लवकर तिथे पुन्हा एकदा आम्हाला एक रंगमंच उपलब्ध करून देण्यात यावा.
नमस्कार, मी गायक सूरज नाईक. घडलेली घटना सर्वांना माहीत आहे, त्याच्याबद्दल काय वेगळं मी बोलणार नाही आहे. पण शंभर टक्के केशवराव भोसले हे नाहीसं झालेलं आहे आणि एक कोल्हापूरकर म्हणून आणि एक कलाकार म्हणून माझ्यासाठी आणि सर्वांसाठीच ही खूप दुर्दैवी घटना आहे. पण प्रशासनाने त्याच्यावर मुख्यमंत्री महोदयांनी पण कालच घोषणा केलेली आहे, असे सांगित सांगण्यात येते की दहा कोटी रुपये मंजूर केलेला आहे. खूप चांगली गोष्ट आहे कोल्हापूरसाठी. आणि त्याचबरोबर आणखी एक त्यांनी विनंती आहे त्यांच्यासाठी की स्ट्रक्चरल ऑडिट होऊन जे काय केशवरावचं नूतनीकरण किंवा बांधकाम होणार आहे त्याचं रिस्टोरेशन व्हावं. आहे अशी वास्तू ठेवून ते खात्रीशीर त्याच्यावर जे काय होणार आहे ते खात्रीशीर व्हावं. म्हणजे अशी टांगती तलवार नको की रेनोव्हेशन झालं, छान झालं केशवराव, पण कुठं जर थोडाफार भीतीचं सावट असावं किंवा एखादी भिंत जुनी आहे, ह्या गोष्टीची थोडी एक कलाकाराने कोल्हापूरकर म्हणून थोडी भीती आहे, ती भीती नाही करून त्याच्यावर खात्रीशीर केशवराव भोसले पुन्हा एकदा उभा राहावं.
झालेली घटना केभो बेचिराग झालं, उद्ध्वस्त झालं, सगळं सगळं सगळंच जण नाराज, म्हणजे काय म्हणतात तो श्वास संपल्यासारखा, थांबल्यासारखा कलाकारांना वाटतंय. प्रत्येकजण मनातून प्रचंड नाराज आहे आणि सगळ्यांची एकच अपेक्षा आहे की वर्षाच्या आत लवकरात लवकर पूर्वीचा जस ज्या पद्धतीनं सुविधा होत्या, म्हणजे रिनोव्हेशन करूनसुद्धा कलाकारांच्या दृष्टिकोनातून बऱ्याच गोष्टी राहून गेल्या होत्या, साऊंड असेल, बाकीच्या सुविधा असतील, तर त्यांच्या परिपूर्णतेनं आता नवीन वास्तू उभी राहावी, ती वास्तू जुन्या वास्तूमध्येच असावी, त्यात कोणताही बदल होऊ नये, ही जी काही वा ऐतिहासिक वास्तू आहे ती तशीच जपली जावी, कारण ती एक तो एक फार मोठा वारसा आहे आणि तो कोल्हापूरकरांचं कर्तव्य आहे की प्रत्येकानं तो तसाच राहावा यासाठी प्रयत्न करावा. कलाकार म्हणून आम्ही तर तो प्रयत्न करणारच आहे, पण कोल्हापूरकरांना सुद्धा माझी एक विनंती आहे की त्यांनी सुद्धा या आमच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि आपलं केशवराव भोसले नाट्यगृह आहे तसं लवकरात लवकर पुन्हा कलाकारांसाठी, प्रेक्षकांसाठी सुरू व्हावं.
कोल्हापूरमध्ये खरं म्हणजे खूप काल दुर्दैवी अशी घटना घडली, आपल्या सगळ्यांना कळाली असेलच. संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाला खूप मोठी आग लागली आणि त्या आगीमध्ये खूप मोठं नुकसान हे केशवराव भोसले नाट्यगृहाचं झालेलं आहे. जसं अनेक कलाकारांची सुरुवात ही खरं म्हणजे केशवराव भोसलेच्या रंगमंचापासूनच झालेली आहे, तशी माझ्या देखील आयुष्यातील पहिल्या एकांकिकेची सुरुवात समलोहिया शाळेमध्ये असताना केशवराव भोसलेच्याच रंगमंचापासून झाली होती आणि तिथपासून ते आत्तापर्यंत म्हणजे अव्याहत पस्तीस वर्ष केशवराव भोसले नाट्यगृहाबरोबर मी या ना त्या कारणानं जोडला गेलेलो आहे. अनेक कार्यक्रम झाले, अनेक नाटकं तिथे केली, अनेक गाण्याचे कार्यक्रम तिथे केले आणि त्यामुळं हे दुसरं घर असं म्हणण्यापेक्षा आपलं जे स्वतःचं घर असतं ह्याच घराचा हा एक भाग आहे असंच आम्ही मानतो. आणि आज हा आमचा सगळ्यांचा एक दुवा निखळून पडला आहे, याचं खूप मोठं दुःख खरं म्हणजे सर्व कलाकारांना कोल्हापुरातील होते. केशवराव भोसले नाट्यगृहामध्ये आज जे काही काल घडलेलं आहे याची तर रीतसर चौकशी व्हायला पाहिजेच, परंतु ज्या पद्धतीनं केशवराव भोसले पूर्वी होतं तशाच पद्धतीचं केशवरावचं रुपडं पुन्हा एकदा आम्हाला सगळ्यांना इथं बघायला आवडेल. आणि यासाठी शासनानं लवकरात लवकर, म्हणजे आमची तर अशी मागणी आहे की पुढच्या वर्षी केशवराव भोसलेंची जी जयंती आहे त्या जयंतीपूर्वी पुन्हा एकदा हे थिएटर सगळ्यांना वापरास मिळावं.
केशवराव भोसले जळाला. ही बातमी समजल्या समजल्या आम्ही तिथं हजर झालो. पोलीस सोडत नव्हते, पण आम्ही तिथं हजर झालो. आत गेल्यानंतर डोळ्यादेखत केशवराव जळताना आम्ही बघितलं आहे. आज आपलं घर जळल्यासारखं वाटलं. हे कोल्हापूरचं वैभव आहे. आज जयप्रभा स्टुडिओ गेला आहे, शालिनी स्टुडिओ गेला आहे आणि आता हे कोल्हापूरचं वैभव असलेला केशवराव भोसले आज जळून राख झालेले आहे. पण अशी कुठलीच वस्तू नाही आहे की ती परत निर्मिती होऊ शकत नाही.
जर कोल्हापूरच्या सर्व पक्षनेत्यांनी जर मनात आणलं तर हा केशवराव भोसले एक महिन्यात पुन्हा उभारू शकतोय अशी मला एक आशा आहे.
नमस्कार. या रंगमंचावर केशवराव भोसलेच्या माझ्याही आधी माझ्या वडिलांनी सुरुवात केली, त्यानंतर मी सुरुवात केली, आता माझा मुलगा काम करतो. म्हणजे तीन जनरेशन या रंगमंचावर घडल्या. आम्ही नाटक शिकलो तिथं, अभिनय शिकलो तिथं. काल रात्री जी घटना घडली ती अत्यंत वेदनादायी आहे, खरं तर शब्दात नाही म्हणतायत, पण ठीक आहे, आपण थोडंसं प्रॅक्टिकल मुद्द्यांवर बोललं पाहिजे असं मला वाटतंय. त्यामुळं याचं रिस्टोरेशन होईल, पुनर्बांधणी होईल, नव्यानं बांधणी होईल, जे काय होईल त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली मागणी म्हणजे इथं नाटक घडलं पाहिजे, नाटकच व्हायला पाहिजे. त्याचा कमर्शियल कॉम्प्लेक्स अशा हेतूकडं त्याचं ब फोकस असला नाही पाहिजे, सगळ्यात पहिली गोष्ट. आणखीन ज्या काही चुका घडल्या त्यातून आपण काहीतरी शिकलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल, केशवराव भोसले नाट्यगृहाचं छत लाकडी होतं, रंगमंच लाकडी होता, आसन व्यवस्था ज्वालाग्रही होती, त्याचं गॅलरी लाकडी होती, पटकन पेट घेणं माहिती होतं आणि त्यातही ही वास्तू शाहू महाराजांनी आमच्या उभी केलेली, ती आपण जतन करू शकलो नाही. साधं तिथं आपण फायर एक्सटिंग्विशर्स बसवू शकलो नाही, ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. इथं सुरक्षेची कोणती व्यवस्था नव्हती आणि त्याचा परिणाम काल ती भस्मसात होणं बघणं नशिबात आलं.
जी घटना घडली, कोल्हापूरचं नाट्यमंदिर केशवराव भोसले नाट्यगृह आगीत पूर्ण भस्मसात झालं आणि त्याच्याविषयी भावना व्यक्त करताना खरंच शब्द सुचत नाही आहे. शालेय स्पर्धेच्या एकांकिकेत मी पहिल्यांदा केशवराव भोसले नाट्यगृहाच्या रंगमंचावर पाऊल टाकलं आणि तेव्हापासून दादांचा वारसदार इथपर्यंतची जी सगळी काही वाटचाल आहे त्या सगळ्याचा बाप म्हणजे तो रंगमंच आहे. आणि शब्द ते लवकर सुरू व्हावं, ज्यांना अनेकांच्या चुली पेटवल्या त्याला जळताना बघणं हे केवळ फक्त वेदनादायी एवढंच सांगू शकतो. आणि सगळ्या लोकप्रतिनिधींना, कलारसिकांना विनंती करतो की लवकरात लवकर हे केशवराव भोसले नाट्यगृह पूर्ववत सुरू व्हावं.
आमचं हे घर आम्हाला परत होतं तसं हवंय अशी मागणी नाट्य आणि सिनेसृष्टीतील कलाकारांकडून करण्यात येते. काल रात्रीपासून अनेक राजकीय पुढाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन दुःख व्यक्त केलं असून संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहासारखा हा मौलिक ठेवा जसाच्या तसा ठेवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येतील असं सांगितलंय. भलेही नाट्यगृहाची निर्मिती पुन्हा करता येईल, पण माझ्या राजानं कलावंतांसाठी बांधलेली ही वास्तू पुन्हा होणे नाही हे मात्र नक्की.